iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
घाटंजी तालुक्यातील पारडी नस्करी येथे जिल्हा परिषद उच्च मराठी शाळामध्ये केंद्रस्तरीय खेळ व क्रीडा सामने व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. पंचायत समिती घाटंजी अंतर्गत खेळ व कला संवर्धक मंडळ वारे पारडी नस्करी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळामध्ये केंद्रस्तरीय खेळ व क्रीडा सामने व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक ज्ञानासोबत आरोग्यवर्धक खेळ आणि कलेची गोडी वाढावी हे या कार्यक्रमाचे उद्दिष्ट होते. यावेळी पारडी नस्करी केंद्र जिल्हा परिषद शाळेत विविध खेळ व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले, ज्यात पारडी नस्करी केंद्र अंतर्गत हेटी तांडा, नामापूर, भांबोरा, येडसी, कवठा इत्यादी गावातील विद्यार्थ्यांनी कबड्डी, खो खो, रनिंग इत्यादी मैदानी खेळात व संगीत, नृत्य, गायन इत्यादी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतला. विशेष म्हणजे या कार्यक्रमांतून जिल्हा लेव्हलवर महादीप परीक्षेसाठी संपूर्ण पारडी नस्करी केंद्रातून तिसऱ्या फेरीसाठी कुमारी सिद्धेश्वरी विशाल जाधव व कुमारी योगिनी नितीन आडे या दोन विद्यार्थिनी इयत्ता पाचवीमधून पात्र झाल्या आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन केंद्र शाळेचे शिक्षक माननीय श्री चव्हाण sir, Shri Raut sir, Shri Vilas Rathod sir, Kamble sir तसेच अशोक राठोड सर व शिक्षिका स्वाती महाजन मॅडम व श्री रवी सर, सर्व शाळेचे कर्मचारी वृंद होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी गटशिक्षणाधिकारी श्री वांढरे साहेब व अध्यक्ष म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री प्रमोदभाऊ पवार, केंद्राचे केंद्रप्रमुख श्री कैलासवार सर, केंद्र मुख्याध्यापक श्री पारवेकर सर, भांबोरा शाळेचे मुख्याध्यापक श्री डोकडे सर व ग्रामपंचायत सदस्य श्री आनंद राठोड व केंद्रातील सर्व शिक्षकवृंद सर्व खेळाडूंसह उपस्थित होते. हे सामने उत्साहात व शांततेत शाळेच्या मैदानात पार पडले. इंडिया न्यूज 28 यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.